आसनावर आणलेलं बघा. एकांतात गेल्यानंतर आसन कसं असावं त्याच्यामध्ये सांगितलं. पवित्र आणि विजन, पवित्र जागा असली पाहिजे आणि निर्जन म्हणजे तिथं कोणाचा आवाज नाही आला पाहिजे. प्रशस्त आणि एकांत स्थान, बरं का, प्रशस्त स्थान असायला पाहिजे आणि एकांत असायला पाहिजे. म्हणजे एकांतामध्ये गेल्यानंतर आपल्याला जे काय आपल्याला आजूबाजूला आपल्याला आवाज येतात कोणाचे बोलण्याचे, ते सगळे आवाज आपल्याला बंद व्हायला पाहिजे, कारण आपल्याला लगेच ध्यान लागत नाही. आणि म्हणून सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबरांनी मस्त लिहिले त्याच्यामध्ये आसन कसं असावं, कुठे असावं, नदीच्या किनारीला असावं, जंगलात असावं, तिथे कोकिळेचा आवाज यावा वगैरे वगैरे. आसन कसाचं, व्याघ्रा व्याघ्राचं चर्म असावं, हरणीचं चर्म चर्म असं सगळं सांगितलं आहे बरं का. ते तुम्ही वाचा सहावा अध्याय. पवित्र आणि विजन प्रशस्त आणि एकांत स्थान तेथे माझे अनुसंधान सद्मद्भावे जाण सर्वदा. म्हणजे काय सांगता येते की पवित्र आणि रम्य आणि एकांत अशा जागेत यतीने सद्भावाने सतत माझे चिंतन करावे. साधकाने काय करावं तर पवित्र जागेवरती आणि रम्य म्हणजे आपला मन रमेल अशा रममान त्या रममान त्या जागेवरती एकांतात जायचं आणि अशा जागेत यतीने सद्भावनेने सतत चिंतन कर. सद्भावने म्हणजे सद्भावे म्हणजे स्वतःच्या सोहमभावातून, आपला सद्भाव म्हणजे आपला सोहमभाव, स्वतःचा भाव तो सोहमभावच आहे. जसा आपला श्वास येतो जातो त्या भावातून आपल्याला पूजा करता यायला पाहिजे. सोहमभावे मज पूजिती, सोहमभावानेच पूजा व्हायला पाहिजे. आणि तो भाव आहे ना, तोच भाव आपल्याला परमात्म तत्वाशी एकरूप करतो. आणि म्हणून इथं काय लिहिलं आहे की पवित्र आणि रम्य एकांत अशा जागेत यतीने सद्भावाने सतत माझे चिंतन करावे. म्हणजे सातत्याने काय करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. सातत्याने आत्मचिंतन करायला पाहिजे. आणि आत्मचिंतनातूनच आपल्याला काय होतो, तो बोध होतो. आत्मचिंतन क कधी काय करू आपण, जेव्हा आपल्याला श्रीगुरु भेटतील तेव्हाच करू आपण आत्मचिंतन. आत्म्याचं चिंतन करतोच कोण मला सांगा ना. सगळ्या देवांची पूजा माणूस करतो, अगदी तेहतीस कोटी बोरीखालचा, वडा वडा वडाच्या झाडाखालचा, बाबलीखालचा, आंब्याखालचा, जे जे असतील सगळ्यांची देवांची पूजा करतो. कोणी ह्या मंदिरात जा, कोणी त्या मंदिरात जा, मग सगळीकडे माणूस जातो बरं का. पण गुरु भेटल्यानंतर त्यांनी काय सांगितले की आकाशात पतित तोयम यथा गच्छति सागराम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. म्हणजे सगळ्या आकाशातून पडलेला पाणी कुठे जातो तर नदी नाले जे काय असतील, तळे असतील त्यातून जातो कुठे तर समुद्राला जातो.
सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. पण सगळ्या देवांना केलेला नमस्कार एका आत्मतत्वाकडे येतो. पण कधी येतो? कधी येतो? अज्ञाना अज्ञानातून नाही. ज्यावेळेला आपला गुरु भेटतो त्यावेळेला आपल्याला सांगतो की कुठल्याही देवाला नमस्कार केला तरी तो कुठे जातो? एका आत्मतत्वाकडे, आत्मस्वरूपाकडे जातो. सर्व देव न नमस्कारम केशवम प्रति गच्छति. एका केशव म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाला पोचतो. पण हे कधी आपल्याला कळेल? अखंड आयुष्य गेलं तरी कळणार नाही. आपण त्या त्या मूर्त्यांवरतीच भाव ठेवतो, आपण त्या तीर्थावरतीच भाव ठेवतो, आपण त्या वाहणाऱ्या गंगे गंगेवरतीच आपला भाव असतो. मग तो भाव आपल्याला आपल्याला आपल्याकडे कधी आणता येईल? म्हणून गुरुंना आपल्याला काय, गुरु तेथे ज्ञान सांगितले. गुरुच्या ठिकाणी ज्ञान आहे. आणि जो पण आपण गुरुला शरण जात नाही तो पण आपण बाह्य अंगाचीच भक्ती करणार आहोत. आणि बाह्य अंगाची भक्ती आपल्याला बरं का बरं का आपल्याला बाह्य अंगाची भक्ती जी आहे आपल्याला ती आपल्याला ह्या जन्मात मोक्ष देऊ शकत नाही. कारण जाणीजे परमात्मा निर्गुण तयाशीच म्हणजे ज्ञान. निर्गुण तत्वाला जाणणं म्हणजे ज्ञान आहे. आदी अंती ब्रह्म निर्गुण, तुम्हाला मी प्रमाण दिलेलं आहे. आदी अंती ब्रह्म निर्गुण म्हणजे आधी पण ब्रह्म निर्गुण होता आणि अंती पण ब्रह्म निर्गुणच आहे. आदी अंती ब्रह्म निर्गुण आणि तेच शाश्वताची खुण, आणि तेच शाश्वत आहे. आदी अंती ब्रह्म निर्गुण तेच शाश्वताची खुण, येर पंचभौतिक सगुण संपूर्ण नाशिवंत. जे काय सगुण आपल्याला दिसतं त्याचा आज ना उद्या नाश होणार आहे. कारण निर्गुण तत्व आधी पण होतं, आता पण आहे आणि याच्यानंतर पण निर्गुणच तत्व राहणार आहे. म्हणून निर्गुणाची भक्ती आपण करायला शिकायला पाहिजे. आणि म्हणून रामदास स्वामींनी लिहिले, गणाधीश जो ईश सर्व गुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. पहिल्यांदाच मनाच्या श्लोकामध्ये सांगितलंय की मुळारंभ आरंभ तो निर्गुण तत्वातून आपल्याला सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे. आणि त्या निर्गुण तत्वाला जाणं, पोचणं, ओळखणं, त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे भक्ती आहे. पवित्र आणि विजन प्रशस्त आणि एकांत स्थान तेथे माझे अनुसंधान सद्भा मद्भावे जाण सर्वदा. माझ्या सोमभावातून ते सगळं तुम्हाला काय व्हायला पाहिजे, अनुसंधान चालायला पाहिजे, सातत्याने अनुसंधान. अनुसंधान मी तुम्हाला काल सांगितलं, अनुसंधान म्हणजे प्राण आहे आपला, जो जातो येतो तो तो अनुसंधान, तो आपला प्राण आहे. आणि त्या अनुसंधानातून संकल्प विकल्प बाजूला होतात, विचार मान मनातले विचार बाजूला होतात, येणारे आपल्याकडे विचार बाजूला होतात. आणि विचार थांबले की आपला परमात्मा तत्वाची अनुभूती येते. आणि एकदा ती अनुभूती आली की आपण मग ध्यानाला बसायला आपल्याला वारंवार वारंवार इच्छा होते, सारखं ध्यानाला बसव का? आत्मशांती आहे, आत्मसुख आहे, आत्मानंद आहे, आत्मलाभ आहे. त्या आत्म्यामध्ये आपण क्रीडा करत बसतो. आत्म्यामध्ये क्रीडा करा, बाहेर क्रीडा करून फाय फायदा काहीच नाही होणार.
तेने सांडून निज जनपद दुश्चित सदा एकांती व्हावे निरत मदभावे सुनिश्चित आत्मसुख प्राप्त साधका. बघा काय लिहिलं, तेने सांडून निजपद दुश्चित सदा एकांती व्हावे निरत, सदोदित एकांतामध्ये जा सांगितलंय. त्याने संसारी व चिंताग्रस्त लोकांना सोडून एकांतात जाऊन सुखाने राहावे. बघा म्हणजे काय लिहिलंय की आपण जनामध्ये राहतो, सांडून जनपद, जे काय आपण लोकांमध्ये फिरतो, सगळ्या विषया विषयाने भरलेल्या लोकांमध्ये आपण फिरतो, प्रपंचामध्ये अडकलेल्या लोकांमध्ये फिरतो आणि आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळतात आणि आपली बुद्धी पण तशीच होते. बुद्धी होणारासारखी ठाके, ज्याची संगत कराल तशी बुद्धी होईल. मग बुद्धीला आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपल्याला संतांची संगत मिळाली पाहिजे. म्हणून संत संघ सगळ्यात उत्तम. काय लिहिलंय, संत सेवा उत्तम देवा, संतांची सेवा करा सगळ्यातपेक्षा उत्तम. भगवंताचं दर्शन घेण्याला जाण्यापेक्षा तुमच्या आत्म्याचं दर्शन घ्या. तीर्थाला जाण्यापेक्षा संतांची सेवा करा. संतांची सेवेमध्येच सगळं मेवा आहे. संत सेवा उत्तम देवा, संतांची सेवा सगळ्यात उत्तम सांगितले. त्याने सांडून जनपद नु दुष दुश्चित, काय सांगितलंय, जन सगळे दुश्चित आहे, सुचित कोणी नाही. म्हणून अखंड सुचित असावे, दुश्चित कदापि नसावे. आणि अखंड सुचिता तुमच्या मनामध्ये या येण्यासाठी संतांची संगत करा. सदा एकांती व्हावे निरत, सदोदित एकांतामध्ये जाऊन निरत म्हणजे त्या तुमच्या आंतरिकच्या अंतरात्म्याशी रत झाल्यानंतर तुमच्याकडले सगळे विचार बाजूला होतात. मदभावे सुनिश्चित आत्मसुख प्राप्त साधका. आणि मग तुमच्यातले विचार बाजूला झाले का मग शंभर टक्के आत्मसुख प्राप्त साधका. साधकाला आत्मसुखाचा आनंद होतो, आत्मसुख मिळतो, आत्मानंदामध्ये जातो साधक. आणि आत्मानंद आनंद हेच काय आहे, आनंद हे प्रत्येक पुरुषाचं, प्रत्येक पुरुषाला आनंद हवा आहे, पण आनंद मिळतच नाही ना कुठे. आत्मसुख हेच आपलं काय आहे, तर आपलं पु पुरुष पुरुषोत्तम आहे, पुरुष आहे. काय आहे, आत्मसुख हेच आपलं पुरुषत्व आहे. आणि त्या आत्मसुखाला प्राप्त होणं म्हणजे भक्ती आहे. पण त्या आत्मसुखाला प्राप्त कोणी होत नाही, आत्मसुखा सुखाकडे कोणी वळत नाही. ह्याला कारण सगळे प्रपंचामध्ये अडकलेले, सगळे विषयामध्ये अडकले, कोणी गुणांमध्ये अडकले, कोणी अहंकारामध्ये अडकले. तेने सांडून निजपद जनपद दुश्चित सदा एकांती व्हावे निरत मदभावे सुनिश्चित आत्मसुख प्राप्त साधका. आणि असं जर तुम्ही केलं तर शंभर टक्के त्या साधकाला आत्मसुख आत्मानंद भेटेल. ज्यासे निजात्मसुख झाले प्राप्त तो होय अनन्य शरणागत. बघा, अनन्य शरणागत कधी होईल? जर त्याला आत्मसुख लागलं तर. म्हणून जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण.
ज्ञानोबाराय सांगतात नवव्या अध्यायामध्ये, जो होय माझा अनन्य शरण, अनन्य भावाने मला शरण या, त्याचे निवारी मी जन्म म्हणा. अनन्य भावाने शरण म्हणजे काय? मी आणि परमात्मा वेगळा नाहीच आहे, मीच परब्रह्म, आपणच परब्रह्म आहोत, असा भाव भाव ठेवणं. आणि हा भाव ठेवण्यासाठी आपल्याला श्रीगुरूंना शरण जावं लागेल. जनरल कॅटेगरीमध्ये ही भक्ती मोडत नाही. आपण कुठलीही पूजा केली, कुठल्याही तीर्थाला गेलो तरी अनन्य भावाने शरण जाता येत नाही. अनुभवाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला मी. अनुभव हाच आहे की तुम्ही श्रीगुरूंना शरण गेल्यानंतर तुम्ही त्या तत्वाशी एकरूप करा. ऐक्य, जीवशिवाय ऐक्य करे तो सद्गुरू. जीवाचा शिवाचा जोपर्यंत ऐक्य होत नाही तोपर्यंत आपल्याला अनन्य भावाने मी आणि परमात्मा वेगळा आहे हा भाव आपल्यातला जात नाही. आणि एकदा जीव शिवाची पडता मिठी, जीवशिवाची एकदा मिठी पडली मग आपल्याला अरे बापरे ते परब्रह्म मीच आहे, आपणच परब्रह्म तत्व आहोत, आपल्याकडे ते परब्रह्म तत्व आहे, असा अनुभव ते आपल्याला येतो, प्रत्येकाला येतो. आणि ती एकदा अनुभूती ती मिठी आपल्याला पडली मग मग काय होतात तर जीवभावा जीवभावा पडे तुटी, म्हणजे जीवभाव आपला निघून जातो आणि शिवतत्वाशी आपण एकरूप होतो. आणि म्हणून आपण अनन्य भावाने शरण जाण्यासाठी जा शरण जाण्याकरता आपल्याला श्री गुरूंकडेच जावं लागेल. ज्यासी निजात्म सुख झाले प्राप्त तो होय अनन्य शरणागत. मी वाचूनी जगात अनेक अर्थ देखेना. मग भगवंत सगळीकडे भरलेला आहे असा तो बघतो. मी वाचूनी काय लिहिलंय ते, मी वाचूनी जगात. मग भगवंत सांगतो की ते सुख त्याला एकदा लाभलं, एकदा जीवाशिवाचं जीवशिवाचं ऐक्य झालं, भेट झाली, मग मी वाचूनी जगात. मग भगवंत म्हणतो माझ्याशिवाय दुसरा अनेक अर्थ देखेना, जगामध्ये मीच सगळीकडे भरलेला आहे, अशा त्या साधकाची अवस्था होते. असा भगवंताने कोणाला सांगितला? उद्धवाला सांगितला. हा एकविसावा श्लोक आहे. आपण आता तेहतीसव्या श्लोकापर्यंत आलेला आहे आणि आपला वेळ आता संप.